हाय फ्रेंड्स, मी rama kamble माझ्या या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला अद्विक ना कशा प्रकारे प्राण्यांचा, पक्ष्यांचा, परत गाड्यांचा आवाज काढतो ना, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. अद्विक खूप लहान आहे, तीन वर्षाचाच आहे तो, तर तरी पण सेम जसा आहे तसाच आवाज काढतो. तर प्लीज एक वेळेस हा व्हिडिओ नक्की बघा.
हाय.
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 जय भीम, नमो बुद्धाय. आदू म्याऊचा आवाज काढ.
म्याव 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 म्याव.
डॉगीचा,
बू बू बू.
मंकीचा,
उ आ आ आ उ आ उ आ आ आ उ आ.
कोकिळाचा,
कू कू कू.
अं, चिमणीचा,
कू.
चिमणी चिमणी,
चिम चिमणी.
चिव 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 चिवचा, चिमणीचा आवाज रे. चिमणी कशी करते? चिव चिव.
चू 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 चू.
चिमणीचा आवाज येत नाही तुला? चिमणी चिमणी कशी करते? चिमणी
चू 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 चू.
चिव चिव करते.
हा.
आणि अं, कावळा कसं करतो?
काव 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 काव.
ट्रेनचा आवाज.
कुकू.
ओके. अं, आता आणखी कशाचा दाखवतोस? विमानाचा आवाज दाखव.
चू चू.
ओके. आता ॲम्ब्युलन्सचा आवाज सांग.
You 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 you.
अच्छा. आणि ट्रॅक्टरचा आवाज दाखव.
टुक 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 असे करतात.
असे करते का?
हा.
आणि पोलीस, पोलीसची गाडी.
You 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 you.
Okay.
हा.
अच्छा. आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.